हे हास्यास्पद, धक्कादायक आणि लाजीरवाण आहे. आम्ही शिवसेना आहोत, आम्ही सन्मानानं आघाडी केलेली आहे. एकशे चाळीसच्या आसपास जागा आम्ही लढतो आहोत. आतापर्यंत असं चित्र आहे. राजसाहेबांचा पक्ष मोठ्या प्रमाणात जागा लढतो लढतो आहे. राष्ट्रवादीला आम्ही आम्ही जागा देतो आहोत. आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी, जी भारतीय जनता पक्षाने दिलेल्या जागांवर लढते आहे की अजून काय, याचा विचार जनता नक्की करेल. पण मला खूप आश्चर्य वाटलं की आणि आणि मला वाईटही वाटलं की शिवसेना म्हणून मिरवणारे लोक भारतीय जनता पक्षानं फेकलेल्या जागांवर लढतायत, जी शिवसेना आतापर्यंत भाजपला जागा देत होती, बीजेपीला जागा देत होती, शिवसेनेच्या मर्जीनं युती होत होती, तिथे एकनाथ शिंदेसारखे लोक लाचार मराठी माणसाचं दर्शन घडवत आहेत. हे मराठी माणसाचं दुर्दैव आहे.
नाही, पण राऊतसाहेब, आतापर्यंत असं बघितलं की दोन हजार सतराची जर आपण आकडेवारी बघितली तर चौऱ्याऐंशी जागा त्यावेळेस शिवसेना जिंकली होती आणि ब्याऐंशी जागा भाजप जिंकली होती. शिवसेना, शिंदे शिवसेनेची अपेक्षा होती की साधारण शंभरच्या वर, शंभर प्लस जागा मिळाव्यात मिळाव्यात त्यांची अपेक्षा होती.
मिळाव्यात म्हणजे मिळाव्यात म्हणजे म्हणजे स्वतःच्या हिमतीवर नाही, त्यांनी द्याव्यात, म्हणजे त्यांनी मागणी केली आम्हाला द्या, असं द्या आम्हाला द्या द्या.
नाही, पण त्या शंभर प्लस जागांचीही मागणी भाजपनं पूर्ण केली नाही. नव्वद जागांवर शिंदे शिवसेनेला समाधान मानावं लागलं.
एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही दोन हजार सतराची गोष्ट करताय तेव्हाही भारतीय जनता पक्षाची जी काही भूमिका होती ती फेटाळून आम्ही स्वतंत्रपणे लढलो. याला स्वाभिमान म्हणतात. जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्षानं अशा प्रकारच्या भूमिका घेतल्या आडळतट्टूपणाच्या, तेव्हा शिवसेना स्वाभिमानानं बाजूला होऊन स्वतःच्या बळावर लढलेली आहे, पण लाचारी पत्करली नाही आम्ही. जेव्हा दिलेला शब्द भाजपनं पाळला नाही आणि पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला तेव्हा आम्ही स्वतःहून बाजूला झालो स्वाभिमानानं आणि आम्ही आमचं राजकारण केलं. आम्ही ना दिल्लीत जाऊन बसलो अमित शहाच्या दारात किंवा मोदींच्या दारात गवतावर बसून सफेद पॅन्टीला गवत लावून आम्ही परत मुंबईत आलो नाही. आम्ही लढलो, जे काय असेल त्या पद ताकदीनं लढलो आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान आम्ही आम्ही कायम ठेवला. पण आता चित्र फार वेगळं दिसतंय. ताबडतोब त्यांनी स्वतःला शिवसेना म्हणून घेणं बंद केलं पाहिजे.
बंद केलं पाहिजे. ही शिवसेना नाही आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना खरी आहे.
नाही, पण राऊतसाहेब, ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंचा भाजपनं मान राखलेला दिसतो आहे. ठाण्यामध्ये सर्वाधिक जागा म्हणजे साधारण ऐंशीच्या वर जागा.
मी मुंबईच्या मी मुंबईच्या राजधानीची गोष्ट, महाराष्ट्राच्या राजधानीची गोष्ट करतोय बरं का. मालेगावला काय झालं, अमुक काय झालं, हां मीरा भाईंदरला काय, त्या त्याच्याशी मी, मी नंतर बोलू. आम्ही मुंबई ही महत्त्वाचं.